Ganpati Bappa मंगल मूर्ती
Morya मोरया
गणपती बाप्पा
मोरया गणपती बाप्पा.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार.
नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन vlogमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत. सर्वप्रथम माझ्याकडून तुम्हाला गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आता आपण गणपती आणायला आलो आहे आणि गणपती त्या साईडला आहे, ते बघा तिकडे गणपती आहे आणि तिथून आम्ही आता नेणार आहे एक किलोमीटर चालत आमच्या घरी, म्हणजे आमच्या वाडीवरती. तर चला, आमची सगळी मंडळी तिकडे उभी आहे. तर मित्रांनो, इथे गणपतीची मूर्ती आहे आणि इथून आम्ही आता गणपती नेणार आहे घरी. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर आमची सगळी मंडळी, चला पुढे चला पुढे चला. तर मित्रांनो, आपली जी परंपरा आहे पायी चालत न्यायची गणपती घरामध्ये, ती परंपरा आम्ही आता जपत आहे. इथून आम्ही एक किलोमीटर पायी चालत जात आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया गणपती बाप्पा मंगल मूर्ती. अर्धा लाडू चंद्रावर
गणपती बसले उंदरावर. गणपती बाप्पा
मोरया. दगडी दगडीच्या रस्त्यावरून आम्हाला गणपती न्यावं लागतंय. इथे आपल्याला छोटासा एक झरा पण भेटलेला आहे.
गणपती बाप्पा मोरया मंगल मूर्ती मोरया. गणपती बाप्पा गणपती बाप्पा मोरया.
मोरया जय
पाटे घे पाटे घे
गणपती बाप्पा. आता आमची मंडळी पूर्ण भरलेली दिसते. ही पाहू शकता मित्रांनो, पाठीमागं सावरची वाडी शाळा, खूप जुनी शाळा आहे ही. आम्ही पहिले ते लहान लहान पोरांना भेटायला होतो, असाच मस्त टाइमपास खूप चांगला. तर मित्रांनो, पावसाने सुरुवात केलेली आहे, आता पाहू शकता. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया
मंगल मूर्ती मोरया.
मोरया
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. पावसाने हजेरी लावलेली आहे. गणपती बाप्पा
गणपती बाप्पा
मोरया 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 मोरया.
गणपतीचा जय जयकार. मोरया मोरया मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
गणपती बाप्पा
मोरया मोरया. अरे मोरया मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
उंदीर मामा की अरे मंगल मूर्ती.
जय.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया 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 मोरया.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती
उंदीर मामा की उंदीर मामा की एक दोन तीन चार.
जय. जय.
हा असं फिर, असं फिर.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया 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 मोरया.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
त्या आतमध्ये धूर कसला होतो एवढा? मग दरवाजा लावून घे ना.
सुपारी कुठं आहे? ओ भाऊ, सुपारी.
गणपती बाप्पाचा मंडप सजला आहे आणि गणपती बाप्पा पण आपल्या घरी आलेले आहेत. गणपती बाप्पा
मंगल मूर्ती उंदीर मामा की
मोरया. जय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन, तू आधीश्वर तू परमेश्वर तूच ईश्वर. हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन.
मोरया
मंगल मूर्ती दोन तीन चार.
मोरया. गणपतीचा जय जयकार.
हे सुख करता तू दुःख हरता बाप्पा विनायका. हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका. सर्वजनाचे प्रिय दैवत बाप्पा विनायका. महाद्वार या नगरीचा तो राजा विनायका. राजा विनायका तो राजा विनायका.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
वार्ता विघ्नाची नुरवी कुरवी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव. हिरे जडित मुकुट शोभा तो बरा, रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव.
तर मित्रांनो, गणपती बाप्पा आपल्या घरी विराजमान झालेले आहेत. गणपती बाप्पाची आरती पण झालेली आहे आणि काय निसर्ग झालेला आहे, हिरवागार, एक नंबर. पहिल्यांदाच अं, आमच्याकडे आलेला आहे सुमित राहायला. गणपतीमध्ये पहिल्यांदाच आलास ना?
हा, पहिल्यांदा आलोय.
हम्म, कसं वाटलं मग आता गणपतीचं आपलं हे येण्याचं, म्हणजे गणपती आणण्याचं, म्हणजे जी पहिली परंपरा आहे ना, पहिल्यापासून चाललेली आहे ती चालत गणपती आणायचं एक किलोमीटर, कसं वाटलं?
खूप भारी, खूप भारी वाटलं.
मस्त मजा आली ना?
हा, मजा आली.
बस, परत एकदा तुम्हाला माझ्याकडून गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. हा vlog मी इथेच एंड करतो. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या व्हिडिओला कमेंट करा आणि जर आपल्या चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूच अशा नवीन vlogमध्ये. धन्यवाद. आरामशीर आरामशीर ये. उचल वरती उचल. हा हा.
काही घेशील का?